द्यायचं तर सोडाच, पण इकडनं एक पाणबुडी प्र पर्यटन प्रकल्प ते गुजरातमध्ये पळवून घेऊन गेले. आता शिवनेरीला येत आहेत, काय पळवतील सांगता येत नाही. इकडनं तो सगळा बल्क ड्रग पार्क तो घेऊन गेले. मुंबईचं डायमंड मार्केट होतं ते घेऊन गेले. टाटा एअरबस ते घेऊन गेले. वेदांत फॉक्सकॉन ते गुजरात, सगळं गुजरात गुजरात गुजरात. आपले चाळीस गद्दार सुद्धा पहिले गेले गुजरात. दावोसवरनं काय आणलं त्याचा विचारायचं नाहीये, पण यांची सगळी खाजगी मालमत्ता तिकडे गेली होती असं म्हणतात. नाही नाही म्हणजे कपडे बिपडे काय असतील ते मी म्हणतोय. नाही, तुम्ही लगेच डो वेगळा काही विचार करू नका, असं पाप माझ्या मनात कधी येत नाही, अजिबात येत नाही. मग सगळ्यांना एकत्र करायचं, चारच जातींवरती काम करायचं. निवडणूक आल्यानंतर सबका साथ आणि निवडणूक जिंकल्यानंतर दोस्त का विकास. निवडणुकीत सबका साथ आणि निवडून आल्यानंतर दोस्तों का विकास.